नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज खूप दिवसांनी ब्लॉग काढला आहे. गोष्ट आहेच तशी, तुम्हाला कळलंच असेल माझ्या सेटअपवरनं सगळं की आपल्याला नवीन जॉब लाभलेला आहे आणि तोही मला वर्क फ्रॉम होम मिळालेला आहे जॉब. त्यामुळे एक नंबर काम झालेलं आहे. रिमोट लोकेशन आहे माझं, त्यामुळे हा सगळा सेटअप आता थोडंसं वेळ मिळाला म्हणून मी म्हटलं चला आता व्हिडिओ काढूया. छोटे मोठे व्हिडिओज येत असतात, रील्स तुम्ही पाहिले असतील माझे सगळे. पण आता म्हटलं की व्लॉगिंग पण चालू करायला पाहिजे. आता थोडी सेटल झाली आहे जरा कामात. महिना होऊन गेला, दीड महिना होऊन गेला मला जॉबला लागून. आता इवन दोन महिने होतील आता. तर म्हटलं चला आता जरा व्लॉगिंग चालू करूया, थोडंसं दुसरं काहीतरी पण पाहिजे ना, नुसतं काम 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 डोकं हैराण झालं. त्यामुळे म्हटलं की व्लॉगिंग चालू करू. म्हटलं आज आहे फ्रायडे, तर फ्रायडे म्हटलं आता वाजले आहेत जवळजवळ दोन एक्कावन्न झालेले आहेत. तर माझा फ्रायडे नाईट ही संपणार, हे चालू होणार माझी नऊ साडेनऊला. माझा ऑफिस टायमिंग हा ट्वेल्व टू नाईन आहे, पण आज थोडी मीटिंग्स आहेत त्या एक्सटेंड होतील, त्यामुळे म्हटलं की त्यानंतर आपण एन्जॉय करू. पण तुम्हाला हे पण सांगायचं, वातावरण इतकं मस्त झालेलं आहे पुण्यातलं, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही व्हिडिओज वगैरे पण पाहिले असतील, पाऊस किती पडतो आहे, पाऊस खूपच पडतो आहे. म्हटलं की चला यार, मस्त खिडकीपाशी आपण आपला सेटअप केलेला आहे, एन्जॉय करू शकतो. काय लाईटीचा इश्यू नाही, पाण्याचा इश्यू नाही, आपल्याला पत्रा बित्रा सगळं सगळं सेट केलेलं आहे आपण. आणि माझा आधी सेटअपचा असं होतं की हा टेबल असा लावायचा, जेणेकरून फ्रंट इथे येईल, अशी फ्रंट होईल असा होता. पण हा सेटअप पण खूप चांगला आहे. उलट लाईट जास्त येत नाही स्क्रीनवर. स्क्रीनवर जरी लाईट आली तरी आपल्याकडे पडदा हा ऑप्शन आहे, तर त्यामुळे ते पण आहे. आणि गप्पा मारायचा विषय म्हटलं असा काय आज काही विषय नाही आहे. खूप दिवस झाले, खूप म्हणजे मी व्हिडिओ काढून मला आठवत नाही मी कधी व्लॉग बनवलेला. म्हणून म्हटलं की आपण आता व्लॉग बनवूया आज. असंच काही सु काही पुढे पुढे सुधरेल असं करूया. पण हळूहळू बघू पुढे आता. आणि आज आमची पिहू पण आलेली आहे. पिहू म्हणजे जर मी तुम्हाला इंट्रोडक्शन केलेलंच नाही आहे तिचं, माझ्या म सेकंड बहिणीची पोरगी आहे. तर मग सॅटर्डे संडे मला पण सुट्टी आहे, मग ती एन्जॉयला आलेली आहे. आता ती सध्या एकाच गोष्टीसाठी आलेली आहे, माझ्याकडे नेटफ्लिक्स आहे, सबस्क्रिप्शन आहे म्हणून ती आलेली आहे घरी, नाही तर इतर वेळेस आली नसती. तिला ते बघायचं आहे, तिला उन्हाळ्याच्या सुट्ट्यात म्हणून ती आलेली आहे. तिचे काही प्लॅन्स असतील बघायचे त्यामुळे. चला मग आज त्यानंतर आता तीन वाजले, साडेतीन चार, चारला माझ्या मते मला एक मीटिंग आहे. थांबा आपण बघूया माझ्या मीटिंग्स कधी कधी आहेत. येस, पाच वाजता मीटिंग आहे. पाच नंतर माझी एक आहे आमची डेली हडळ असते, हडळ नाही हडल, मराठी शब्द जरा येणारच, ती हडल असते, ती पंधरा एक मिनटाची असते. पण कदाचित माझा मॅनेजर जरा आजारी आहे तीन दिवसापासून, त्यामुळे दोन दिवस झालेत मीटिंग कॅन्सल होते आणि आज तिसरा दिवस आहे, तो अजून ऑनलाईन दिसत नाही आहे. आणि माझ्या ते आज पण ती कॅन्सल होईल, बरं होईल ती झाली तर. पण सर्वात महत्त्वाची जी आहे मीटिंग ती साडेआठची. त्या मीटिंगचा सीन कसा आहे, माझं जे काम चालू आहे ते काम झालेलं नाही आहे. मी नवीन असल्यामुळे मला हे काम थोडं समजायला वेळ लागतो आहे. आणि इथे आत्ता मला कळलेलं आहे जे मी काम करणार आहे ते मला रिप्रेझेंट करावं लागणार आहे. आणि सर्वात डेंजर रिप्रेझेंट करायचं आहे ते आपल्या इंडियन्स असेल तर काही इश्यू झाला नसता, चला आपण हिंदीत थोडंसं बोलू शकलो असतो. पण प्रॉब्लेम असा आहे, मला ज्यांना रिप्रेझेंट करायचं आहे हे आहेत फिफ्टी वन कंट्रीजची लोकं आहेत. त्यात त्यात बऱ्याचशा कंट्रीज, फॉर एक्झाम्पल काही काय मी आत्ता जॉईन झाल्यानंतर मला कळाल्यात ही पण कंट्री आहे, अशी ही कंट्रीची नावं आहेत. माझ्यासाठी जरा वेगळं नाव म्हणजे सांगते तुम्हाला, बोस्निया, बोस्निया, बेनिन ही नावं आहे का, सिजेशा, झेशा, झेशा सॉरी सी सायलेंट आहे, कुराको हे ऐकलं असेल जरा, बुल्गेरिया पण ऐकलं असेल. त्यानंतर आपल्या म्हणजे त्या फिफ्टी वन कंट्रीजपैकी ह्या बऱ्याचशा कंट्रीज आहेत, Albania, Algeria, Austria, Benin, mostly Europe, East एशियावाल्या countries आहेत, ज्यांच्याशी ज्या त्यातल्या जे पीपल्स आहेत त्यांच्याशी मला कोऑर्डिनेट करायचं आहे. सो ते मला माहीत नाही मी आज करणार आहे रिप्रेझेंट का नाही माहीत नाही, कारण की माझं कामच पूर्ण झालेलं नाही आहे. मोस्ट प्रोबेबली जी मला शिकवते आहे ती फिलिपिन्सची आहे. सो तिने मला म्हटलं की आपण हा जे प्रेझेंटेशनचा पार्ट आहे आपण तो एक्सटेंड करूयात ते म्हणजे नेक्स्ट वीकमध्ये. म्हटलं ते तर चांगलंच असेल, मला पण थोडं प्रिपेअर व्हायला. एक तर मी पहिल्या आयुष्यात कधी प्रेझेंटेशन दिलेलं नाही आहे आणि त्यात पण मला प्रेझेंटेशन द्यायचं आहे, कोणाला द्यायचं आहे, फिफ्टी वन कंट्रीजच्या त्या माणसांना द्यायचं आहे. आणि ती माणसं आपली आपल्या वया क्रायटेरियाची असेल तर, म्हणजे क्रायटेरिया म्हणजे कसला, म्हणजे माझं कसं आता सध्या सिनियर लेवल आहे, सो त्या लेवलची असेल तर ठीक आहे. मॅनेजर, सिनियर मॅनेजर जर येणार असतील ती माणसं तर ते खूप मला ऑकवर्ड वाटतं आहे, थोडं घाबरते आहे, ऑकवर्डच्या ऐवजी घाबरते आहे मी. तर तुम्हाला नावं सांगते, हे तुम्ही ऐकलं असेल, आयवोरी कोस्टा ऐकलं असेल, कोरिया रिपब्लिक ऑफ, म्हणजे कोरियाच आहेत पण हे नाव आहे. त्यानंतर लाटविया, माझं प्रोनाऊन्सिएशन कधी चुक चुकत असेल, कारण की मी फर्स्ट टाईम वाचते ती नावं, त्यामुळे. अशी नावं आहेत, डेंजर डेंजर नावं आहेत. पण तुम्हाला मेन मजेदार गोष्ट सांगायचीच राहिली. माझा मॅनेजर हा फिलिपिन्स आहे बरं का. तर त्याला मी जेव्हा जॉईन झाले तेव्हा माझा माझ्या एच आरने त्याला नंबर माझा फॉरवर्ड केला होता, व्हॉट्सअपचा नंबर. तर त्याला त्याच्याशी माझं फर्स्ट टाईम बोलणं झालं, मॅसेजवरच झालं व्हॉट्सअपला. तर त्याच्यात तो माधवी वगैरे प्रॉपर, आपल्याला काय कळतं आहे त्याचं प्रोनाऊन्सिएशन, तो काय बोलते आपल्याला, हं. तर मग म्हटलं ठीक आहे चल झालं. आणि ज्या दिवशी मी लॅपटॉप कलेक्ट करायला गेली त्या टायमाला त्या टायमाला त्याने म मला म्हटलं की मला मेसेज केला त्याने टीम्सवर की तुझं सगळं वर्किंग होतं आहे का, टीम्स वगैरे हे सगळं आउटलुक वगैरे चालतं आहे का बघ, आणि मी तेव्हा तुला कॉल करतो. मी म्हटलं फाईन. तर ते झाल्यानंतर मग मी त्याला पिंग केलं की माझं वर्किंग म्हणजे माझं टीम्स वगैरे वर्क होतं आहे, तर you can call म्हणून. त्याने कॉल केला कॉल केला त्याने माझं नाव प्रोनाऊन्स कसं केलं, माधवी. <laughs> म्हणजे मला जरा हसायला आलं थोडंसं. तो बोलतो no your name is so difficult. मी म्हटलं भेंडी तुझं नाव डिफिकल्ट आहे, माझं नाही. हां तुझं तरी त्याचं मी दहा वेळा नाव वाचलं, कारण की आपल्याला त्या नावांची सवयच नाही आहे. त्यामुळे मी नाव वाचलं, म्हटलं ठीक आहे, ॲडोनिस मॅबेट असं त्याचं नाव होतं. अरे इथे मी जरा पॉज करते कारण की ते नाव न नव्हतं घ्यायचं होतं. ठीक आहे. तर त्यानंतर तो बोला ओके I direct, मग त्याने डायरेक्टली मला मॅडी बोलला. मी म्हटलं हां, मी शॉक, ह्याला काय पाहिजे. नंतर माहिती पडली अरे मी व्हॉट्सअपला आपल्या इथे नाव टाकलेलं आहे मॅडी म्हणून. त्यानंतर त्याने माझं नाव मॅडी चालू केलं. मॅडीचं त्याने काय केलं तुम्ही सांगा, मॅडीचं त्याने मादी केलं. अरे ह्याला कोणीतरी सांगा मराठीत मादी म्हणजे काय. पण आता मी ह्याला काय बोलली नाही, मला हसायलाच खूप येत होतं. त्यानंतर जेव्हा आमचं इंट्रोडक्शन होतं, नेक्स्ट मीटिंग होती सगळ्यांची पूर्ण आमच्या टीमबरोबर, तर त्याने तिथेही मला इंट्रोडक्शन म्हणजे इंट्रोड्यूस केलं की hi guys, this is the Maddy and then we call give her nickname it's Madi Maddy. म्हटलं हा माझ्या नावाची वाटच लावतो. मला अजूनपर्यंत मी एक गोष्ट सांगते, माझं माधवी नाव हे मला आठवत नाही कोणी नीट घेतलेलं आहे.
तर स्कूलमध्ये असेल तर सरनेमने हाक मारायचे, कॉलेजमध्ये गेलं तर ते मॅडी झालं, मॅडी मॅडी, काही इतकी नावं होतं ना स्कूलमध्ये, सॉरी कॉलेजमध्ये बोलायला नको. स्कूलमध्ये पण होती सरनेमची तर केलेलीच होती माझ्या, मी नाही सांगू शकत काही नाव. त्यानंतर हे झाल्यानंतर त्याने माझं इंट्रोडक्शन वगैरे केलं, तर सगळ्यांनी माझं नामकरण करून टाकलं, मॅडी म्हणून ठेवलं. म्हटलं ॲटलिस्ट प्रोफेशनल लाईफमध्ये तरी माझं नाव कोणीतरी पूर्ण केलं, पण ते काही झालं नाही. मग का आता त्यांच्या मीटिंग्स अटेंड केल्या. चला, मोस्टली फिलिपिन्सवालेच होते सगळे हँडल करणारे, तर त्यांचं प्रोनाऊन्सिएशन जरा कळत होतं तरी आपलं. त्यानंतर मग दुसरी एक मीटिंग घेतली, त्या फिफ्टी वन कंट्रीज होती. बापरे, त्यातलं इजिप्तवाला, जर्मनवाले, ह्यांचं इंग्लिश इतकं डोक्यावरनं जात होतं ना, मला घाबरल्यासारखं झालं, मला होईल की नाही अशा चिंता आली. मग नंतर मग थोडंसंही झालं, आता सवय झाली, कळायला लागली नावं त्यांची, काय बोलतात, त्यामुळे ते आता इझी वाटतं, असं काही हार्ड वाटत नाही. तर म्हणजे आता मला टेन्शन ह्या गोष्टीचं प्रेझेंटेशन करायचं. भेंडी आयुष्यात कधी पुढे स्कूलमध्ये पुढे प्रेझेंटे प्रेझेंट करायला कोणती गेली नाही. मी साधं वक्तृत्व स्पर्धेत मी भाग नाही घेतला. मला स्टेज फिअर असतं ते माहीत आहे, आणि इथे तर मला तर डायरेक्टली एक्सपोज करतायत, काय होणार आहे मला माहीत नाही. पण नक्की तेवढं झाल्यावर आहे ना, मी नक्की तुम्हाला सांगेन कसा होता माझा एक्सपिरियन्स. आणि मग हे माझ्या ऑफिसबद्दल थोडंसं सांगितलं, थोडं तुमच्यासोबत गप्पा मारल्या. तुम्हालाही काही क्वेश्चन असतील तर मला विचारा, तुम्हाला काय आवडेल माझ्याकडून ऐकायला, किंवा तुम कोण आहे, काय करू, कोण नेक्स्ट व्लॉगमध्ये काय करायचं आहे सांगा, काय करू शकते, सजेशन द्या, मग आपण याचा विचार करू आणि ते करायचा मी प्रयत्न करेन. ओके, चला तर मग आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. खूप बडबड केली आहे मी, खूप म्हणजे खूप. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला तर मग, बाय बाय.